जून फर्निचर या मूवीची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा मूवी जो आहे यावरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ उद्या किंवा परवा बनवेलच. खरं तर उद्याच येईल, परंतु सध्या एक नॉर्मल छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर या मूवीचं जर बजेट सांगायला गेलं तर सिनेफ्रायनुसार या मूवीचे बजेट चार कोटी रुपये आहे असे सांगण्यात येत आहे. या मूवीसोबत बऱ्याच साऱ्या दोन चार मराठी चित्रपट रिलीज झालेले आहेत, तरी चांगला स्क्रीन काउंट या मूवीला जे आहे ते भेटलेला आहे. आता कमाई जर सांगायला गेलं तर सिनेफ्रायनुसार या मूवीने अठरा लाखांची कमाई पहिल्या दिवशी केलेली आहे. तर सजनिल्क वेबसाईटनुसार चाळीस लाखाची या मूवीने पहिल्या दिवशी ओपनिंग घेतलेली आहे. आणि ओपनिंग जर पाहायला गेलं तर खूप भारी म्हणता येणार नाही, परंतु एक डिसेंट ओपनिंग या मूवीने घेतलेली आहे. चाळीस लाखाची ओपनिंग आपण धरून चालूयात संचनिल्क वेबसाईटनुसार. तर पहिल्या दिवशी या चित्रपटाने चांगली कमाई केलेली आहे, मी असं म्हणेल चाळीस लाखाची. बुकमाय शोवरती हा चित्रपट ट्रेंडिंगवरती आहे मराठी चित्रपटांमध्ये, कारण की कित्येक हजारामध्ये या चित्रपटाचे तिकीट जे आहेत रोज बुक जे आहेत ते होत आहेत. त्यामुळे हा मूवी एक चांगली कमाई जी आहे ते करू शकतो असे मला वाटत आहे. रिव्ह्यूजही बऱ्यापैकी या मूवीला चांगले आलेले आहेत, त्यामुळे हा मूवी चांगला हिट होईल असं मला वाटतंय. तर यावरती आपण डिटेलमध्ये सकाळी तर व्हिडिओ उद्या तर पाहूयाच पाहूच यात. तुम्ही हा मूवी बघितलेला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.